India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ समाजसेविका तथा रोजलिन फाउंडेशनच्या सर्वेसर्वा रोजलिन फर्नांडिस यांची भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर विधानसभा संघटकपदी नियुक्ती. भाजपा नवनियुक्त जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या हस्ते रोजलिन फर्नांडिस यांना नियुक्तीपत्र प्रदान. गत अनेक वर्षांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या रोजलिन फर्नांडिस यांच्या निवडीबाबत समाजातील सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. पक्ष नेतृत्वाच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सदर जबाबदारीला परिपूर्ण न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार, तसेच भारतीय जनता पक्षाची ध्येयधोरणे तथा विचारधारा समाजातील तळागाळात पोहोचवण्यासाठी कटिबद्ध. नवनियुक्त भाजपा अंबरनाथ शहर विधानसभा संयोजक रोजलिन फर्नांडिस यांची भावूक प्रतिक्रिया. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विविध पदांसाठी अनेक महत्त्वपूर्ण नियुक्त करण्यात येत असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच भारतीय जनता पक्ष नवनियुक्त जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर अंबरनाथ पूर्वेकडील स्वानंद हॉल येथील पदनियुक्ती सोहळ्याच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नियुक्तीपत्रे प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर सोहळ्याला अंबरनाथ परिक्षेत्रातील भारतीय जनता पक्षाच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेषतः माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर सोहळ्याला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. गत अनेक वर्षांपासून तृतीय पंथांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या तसेच रक्तदान शिबिरे, शैक्षणिक शिबिरे, शासकीय दाखला वाटप शिबिरे, कोरोना काळातील गरजूंना आर्थिक स्वरूपातील मदत असो वा अन्नधान्यरूपी मदत, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिरे अशा विविध समाजोपयोगी कार्याच्या माध्यमातून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या रोज फाउंडेशनच्या सर्वेसर्वा रोजलिन फर्नांडिस यांची भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर विधानसभा संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली असून सदर सोहळ्याअंतर्गत भारतीय जनता पक्ष नवनियुक्त जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या हस्ते रोजलिन फर्नांडिस यांना भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर विधानसभा संयोजकपदी नियुक्ती करण्याबाबतचे अधिकृत पत्र देण्यात आले. तसेच उपस्थित सर्वच मान्यवरांकडून रोजलिन फर्नांडिस यांना त्यांच्या पुढील सामाजिक तथा राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील देण्यात आल्या. रोजलिन फर्नांडिस यांनी सदर नियुक्तीबाबत भाजपा नेतृत्वाचे आभार मानले. तसेच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पक्ष नेतृत्वाद्वारे टाकण्यात आलेल्या सदर जबाबदारीला सर्वस्वी तथा परिपूर्ण न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याची भावूक प्रतिक्रिया रोजलिन फर्नांडिस यांनी यावेळेस दिली. तसेच भारतीय जनता पक्षाच्या पक्षनिहाय ध्येय धोरणे, दिशा, कार्यप्रणाली तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याची ग्वाही देताना आतापर्यंत सुरू असणारे सामाजिक कार्य निरंतर विस्तृत स्वरूपात सुरू ठेवण्याचा मानस नवनियुक्त भाजप अंबरनाथ शहर विधानसभा संयोजक रोजलिन फर्नांडिस यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.